नांदेडच्या नरसी या ठिकाणी मुख्य चौरस्तामध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमाती एसटीचे प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासकीय निर्णय काढण्याच्या अनुषंगाने राज्यस्तरीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रमुख एसटीचे प्रमाणपत्र वितरित करण्याचा आदेश त्वरित काढण्यात यावा यांसह अनेक मागण्यांसाठी त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी पोलीस प्रशासनाकडून महसूल प्रशासन यांचे विशेष सहकार्य लाभले. नरसी मुख्य चौकात चारही बाजूने लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य माणिकराव लोहगावे, भास्करराव कोकणे, चिंतले, प्रसिद्ध जागर करणारे हरी महाराज धानोरकर, भारत नारायण गजले आणि परिसरातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सतत 75 वर्ष झालं आमचा समाज कुठंतरी मागं आहे आणि आमच्या समाजाला STचं प्रमाणपत्र देऊन शासनानं खरंच आमच्या मागण्या पूर्ण करावे हे आमच्या सर्व बांधवाची विनंती आहे. आणि पंढरपूर येथे सतत 15-16 दिवस झाला अन्नाचा त्याग करून आमचे जे बांधव बसलेले आहेत, कारण आमच्या गोरगरीब जनतेपर्यंत प्रमाणपत्र यासाठी पंढरपूरमध्ये बसलेले आहेत आणि माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी जी हाक दिली त्या हाकेला आम्ही विनंतीस मान देऊन आम्ही नरसी चौकामध्ये शासनाला हाक देत आहोत. कारण अभि नाही तो कभी नाही म्हणल्याप्रमाणे आम्हाला आता आरक्षण नाही तर कधी नाही म्हणून एक शांततेमध्ये आम्ही नरसी चौकामध्ये आंदोलन केलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे या प्रेसच्या माध्यमातून की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर STचं प्रमाणपत्र देऊन आमच्या धनगर बांधवांच्या मागण्या पूर्ण करावं, एवढेच मी बोलून दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Naigaon, Nanded.